बुलडाणा संग्रामपुर येथे युवक काँग्रेसच्या वतीने मुंडण व कोरडा नदीपात्रात पिंडदान करून भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी जालना येथे शेतकऱ्यांसंदर्भात बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याचा निषेध संग्रामपूर तालुक्यातील काथरगाव येथील शेतकऱ्यांनी त्यांच्यासह युवक काँग्रेसच्या वतीने पांडव नदीपात्रात मुंडन करून पिंडदान केले. एक अनोखा पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला. बुलडाणा जिल्हा संग्रामपूर तालुका काथरगाव येथील पांडव नदीपात्रात शेतकऱ्यांविषयी अनुद्गार काढणाऱ्या भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या विरोधात शेतकऱ्यांनी मुंडन व कोरडा नदीपात्रात निषेध नोंदवला. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस गणेश टापरे, तालुकाध्यक्ष राजेंद्र वानखेडे तसेच शेतकऱ्यांसह काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले होते.
साहेब दानवे, शेतकऱ्यांना शिव्या घालणाऱ्याचा.
पांडव नदीच्या नदीपात्रात रावसाहेब दानवेंना 13 दिवस <clears throat> उलटून गेले तर शेतकऱ्यांबाबत असभ्य बोलण्याबाबत 13 दिवस उलटून गेले आहेत, तरीही रावसाहेब दानवे यांच्यावर भाजप पक्षाने कोणत्याही प्रकारची कारवाई नाही केली. त्यामुळे आम्ही तालुका काँग्रेस कमिटी व जिल्हा युवक काँग्रेस यांच्या वतीने इथं मी स्वतः मुंडन करून रावसाहेब दानवे यांचा निषेध करीत आहे.